तो महाराष्ट्रभर मोठं नाव केलं, त्यांना नानांचं नाव झालेलं आहे. अतिशय चांगलं काम आहे. या वर्षी मैदान घेतलेलं आहे, पुढच्या वर्षी सुद्धा वाढदिवसानिमित्त याच तोलामोलाचं मैदान ते घेणार आहे. फार मोठी त्यांच्याकडे दानत आहे. पुन्हा एकदा उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले नानावरती प्रेम करणारे सर्वच मित्रमंडळी, या सर्वांचे मी कुस्ती निवेदक ईश्वरा पाटील पुन्हा एकदा आभार मानतो. कुस्ती पहा पुन्हा एकदा. रे वा रे वा, पुन्हा समोर हप्ता भरण्याचा प्रयत्न आहे आणि आकडी लावण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती म्हणजे कुस्ती आहे, न थांबता चालू असतं. अरे बाप रे बाप, उलटी लावण्याचा जबरदस्त प्रयत्न केलेला होता. बच गया लेकिन पकडा गया. अतिशय सुंदर बचला पण पकडला गेला. पण काय केलं, समोर हप्ता लावून बांधला होता, दोघांनी आकडे लावले होते, तिथंच उलटी लावण्याचा प्रयत्न केला. हे येड्या गबाळ्याचे काम नव्हे, ते ते जातीची मडके हवे. म्हणून मगाशीच सांगितलं, कुस्त्या रगड करत्यात, लय जणांच्या लालटाचा आहे, पण डावाचं चॅनल ज्याच्याकडे आहे त्याला कुस्ती आहे. मी खरंच सांगतो, केलेला आहे, केलेला आहे म्हणूनच सांगतोय. दोघांनी डाव तोच केलता, पण ज्याची उलटी लागली त्याचं काम होतं. अतिशय सुंदर काम. नमुना समोर हप्ता भरला होता, भारतनं आकडी लावली, तिथंच आकडीला आकडी लावली, तिथंच उलटी पुन्हा भारत लावली. भारत मधील ताबा घेतला, छातीचा बोजा पाठीव टाकला, डाव परती डाव चालू झाला. बघणाऱ्याच्या नजरा मात्र कुस्तीकडे लागलेल्या आहेत. किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न आहे. पंच मंडळी फिरत राहणार आहे. तुम्ही फक्त दोन बंद ठेवा आणि कुस्ती बघा. कुस्तीचा निकाल होणार आहे, कुस्ती निर्णायक होणार आहे, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं भेटणार आहे. आणि नानाने घेतलेल्या वाढदिवसाची सांगता या ठिकाणी कुस्तीची होणार आहे. मित्र परिवार या ठिकाणी वाढदिवसानिमित्त बऱ्याच लांबून आलेल्या सर्व या ठिकाणी जेवणाचं आमंत्रण आहे. मांसाहारी जेवण आहे, ज्याला चालतं त्याने थांबायला काय हरकत नाही. अतिशय चांगलं काम आहे. अरे वा, राष्ट्रगीत होऊन मैदानाची सांगता होणार आहे. उत्तम काम आहे. चल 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 नंदू आणि भारत, असं थांबून कुस्ती चालणार नाही. दोघांनाही सम समान संधी आहे. केल्याने होत आहे, आधी करावं लागते, मग दुसऱ्याला सांगावं लागते. माझे सहकारी मित्र शंकर पुजारी कोतळीकर आज सांगलीवर आहे. मी कुस्ती निवेदक ईश्वरा पाटील येलूर. महाराष्ट्र आणि कर्नाटक दोघांनी चालू सीझन तुफानी केलेला आहे. खरं सांगतो, महाराष्ट्राची कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी त्या नानासारखी मंडळी, एम एम नानासारखी मंडळी महाराष्ट्राला लाभली आणि महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे गेली. अतिशय चांगलं काम आहे, दानतीचं काम आहे हो. चला चला, दोघे कुस्ती करा. माती चड्डी धराय चालते, पण डावापुरती. मॅटवर चड्डीला हातच लावता येत नाही.
शाबास आहे. भारत काहीतरी करणार. अशी चड्डी धरून बसला तर सहा महिने चालतंय, पण तेवढा वेळ थांबाय पाहिजे का नको? पूर्वीच्या काळी बराच उशीर कुस्ती चालत होती, ती संपली कुस्ती. आता अतिशय चांगली गोष्ट आहे. दोघंही महाराष्ट्राला खेळलेले आहेत, घेण्यासारखं काम आहे. दोन्ही महाराष्ट्र राज्याच्या अधिवेशनामध्ये पुण्याला वारजे मुक्कामी ही लढलेले दोन्ही पैलवान आहे. अतिशय मोठं नाव असणारे पैलवान आहे. ते तो एका जिल्ह्यात नाही एका शबास आहे. सुंदर हात टाकलेला आहे आणि तिथे जास्ती लावण्याचा प्रयत्न होता. काय कुस्ती आहे. टाळी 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 टाळी. अर्ध टाकून पळायचं नाही. मातीतली कुस्ती चितपट व्हायलाच पाहिजे आणि बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं भेटणार आहे. कडेला जाते कुस्ती सर. शाबास आहे. एक तुफानी कुस्ती कोणा समोरा समोर आलेला आहे. अहो पडला का पडल्यापेक्षा लढला कसा कौतुक दोघांचं आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा त्या दोघांचे. अतिशय जबरदस्त कुस्ती तुम्हाला बघायला मिळाली. तुफानी कुस्ती आहे. महाराष्ट्रभर नाव असणारे पैलवान आहे. अशी ही कुस्ती दोघांनी धाव प्रतिधाव केलेला आहे. दोघांनी एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेतलेला आहे. मानमानकराची ताकद आजमावलेली आहे. आता मात्र धाव प्रतिधाव होणार आहे आणि बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटणार आहे. तुफानी कुस्ती पुन्हा मानमानकडातली ताकद आजमावायचं काम चालू झालेलं आहे. दोघांनाही सम समान संधी आहे. कुस्तीचा निकाल होणार आहे. मगाशी सांगितलं मी, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं का भेटणार आहे? मी महाराष्ट्रभर यांच्या कुस्त्या सीझनला पाहिलेल्या आहे. नंदूच्या वीस कुस्त्या मी नंबर एक ला घेतलेल्या, मीच निवेदन केलेलं आहे. भारतच्याही तेवढ्याच कुस्त्या मी महाराष्ट्र आणि कर्नाटकात केलेल्या आहे. अतिशय चांगलं काम आहे, उत्तम नाव आहे. एकेरी पट काढण्याचा प्रयत्न आहे भारत मधनेचा. माती लागत असते दोघे घ्या, टाइमपास नको, कुस्ती पाहिजे.
शंकर पुजारी पाटील याच्यापेक्षा विषय हार्ड.
म्हणजे एखादं शांत बसवाय एक लावते एक.
अशी ही कुस्ती मान्य मोहन काशीनाथ मदने एम एम नाना यांच्या वाढदिवसानिमित्त त्रेचाळीसावा वाढदिवस आहे. या पुढच्या अनेक वर्ष याच नगरीमध्ये याच तोलामोलाचं अशाच पद्धतीचं मैदान बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं भेटणार आहे. परमेश्वरानं दीर्घायुष्य द्यावं. अतिशय चांगलं काम आहे. अजून राहिलेल्या महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यामध्ये यांची शाखा निघावी. अतिशय चांगलं काम आहे. अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, उपाध्यक्ष नाना स्वतः आहेत. शाबास आहे. पुन्हा खेमी गावाची पकड घेतली आणि तिथंच तुफान ताकद आहे. हे बाळ शाबास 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 आहे. सुंदर कुस्ती आहे. कुस्ती पहा, लाटणा डावाची पकड घेण्याचा जबरदस्त भारत मातेनं प्रयत्न केलेला आहे आणि त्यातनं बसलेला आहे. पुन्हा कुस्ती. अरे बाप,
ए
तुफान कुस्ती, एकेरी पट काढला आणि तिथंच भारत मदने.
ए कुस्ती झाली की कुस्ती झाली नाही वय? काय बोलता राव, कुस्ती झाल्यावर तुम्ही सांगता वय पाय हे म्हणून? कुस्ती झाल्यानंतर सांगता वय?
हा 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 थांबा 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 थांबा.
कुस्ती झाल्याला वि- विजय देताय आणि परत हे करताय वय?
कच्चा निर्णय झालेला आहे.
झाली असती, पाय मोडला असता मी झाली.